हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली मी आत्ता माझ्या सासरी चाललेले आहे आसामला. आपल्या इकडं संक्रांत आणि तिकडं बिहू हा फेस्टिवल असतो आणि बिहू हा सण सेलिब्रेट करण्यासाठी मी आसामला चाललेली आहे. आणि लग्नानंतरचा हा माझा पहिलाच बिहू आहे आणि प्रत्येक मुलगी बिहू हा फेस्टिवल आपल्या सासरी सेलिब्रेट करते. तर बिहू काय आहे हे मला पण ॲक्च्युली माहिती नाही आहे, तर मी पण जाणून घेणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत राहा. आम्ही आत्ता गुवाहाटीमध्ये पोचलेलो आहोत आणि आत्ता बाय उबेर घरी चाललेलो आहोत. मस्तपैकी आसामचा छान असा नॅचरल व्ह्यू एन्जॉय करत घरी चाललेलो आहोत. तर घराच्या जवळपासच आहोत आणि इकडं खूप खूप थंडी आहे. ॲक्च्युली आत्ता साडे अकरा बाराचा टायमिंग आहे, पण इतकं थंड आहे. घरी पोचलेलो आहोत आम्ही आणि घरी पोचल्या पोचल्या पहिल्यांदा इकडे चप्पल घालावी लागते, इतकं थंड आहे खाली. तर पहिल्यांदा चप्पल घातली. आत्ता घरी चाललेले आहे मी घरात. आमच्या सासूबाईंनी छान माझी रूम मस्तपैकी क्लीन करून ठेवलेली आहे मी येणार म्हणून. छानपैकी मला पाणी उकळून ठेवलेलं आहे, मी गरम पाणी पिते त्याच्यामुळे. आणि रूम मस्तपैकी चकाचक करून ठेवलेली आहे. तर आम्ही आमचं सामान वगैरे ठेवलं. खूप भूक लागलेली त्यामुळं आम्ही पहिलं जेवायला बसलो. तर मस्तपैकी फ्रेश ब्रोकलीची सब्जी आणि हे पनीर मटर याची सब्जी खूप छान बनवली होती आमच्या सासूबाईंनी. आणि गरम गरम चहा घेतला मी आणि त्यांनी फिश पण फ्राय केले होते. भूक लागल्यामुळं मस्त असं जेवण केलं आम्ही आणि खूप भारी वाटलं ह्या थंडीमध्ये गरम गरम असं जेवण. आणि त्यात फिश फ्राय तर खूपच भारी झाले होते, त्याच्यामुळं खूप असं छान नाश्ता केला आम्ही. आणि रात्री मग छानपैकी थंडी असल्यामुळं शेकोटी केली. तर आम्ही सगळे घरची लोकं शेकोटी करत बसले होतो. रात्रीच्या जेवणामध्ये सासूबाई मिक्स सब्जी बनवणार होत्या, तर मी त्यांना मदत करत होते. तर वांगं बटाटा मी कापलेला आहे, फ्लॉवर आता काढणार आहे आणि ह्या कोबीचा एक प्रकार आहे, हा मी कापणार आहे. आणि त्याच्यानंतर हे एक फळ आहे, हे मिक्स सब्जीमध्ये घालतात.
तर हे आपल्या इकडं नाही मिळत, इकडंच मिळतं. ह्याचं नाव मला आठवत नाही आहे, तर हे पण घालणार आहे. तर त्यांनी भाजी टेस्टी होती. आणि इथंही मस्तपैकी फिश फ्राय केलेत आणि त्याचीच छोटीशी अशी रस्सा भाजी बनवणार आहेत त्या. आणि इथं मिक्स व्हेज, मिक्स सब्जी, तर मस्तपैकी अशी फिश करी माझ्यापुरतीच बनवली होती, कारण मी एकटीच खाणार होते. डाळ आहे, त्याच्यासोबत ही मिक्स व्हेज, मिक्स सब्जी, राईस, त्याच्यासोबत मी डाळ घेतलेली आहे आणि हे फिश करी घेतलेली आहे मी. आणि मस्तपैकी असं मी डिनर करणार आहे. तर माझे व्हिडिओ बघा, इथून पुढेही मी व्हिडिओ टाकणार आहे पूर्ण असे आसाम सिरीज. तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.